खरं म्हणजे मराठी भाषा एक आनंदाळू, कनवाळू, मायाळू, ममताळू आणि जिभेला, तनामनाला, अंतर्मनाला निवारा देणारी भाषा, एक चैतन्य, आनंद आणि शांती निर्माण करणारी भाषा. तिचा इतिहास फार जुना आहे आणि तिला खऱ्या अर्थाने चक्रधर स्वामींनी प्रकाशामध्ये आणला असं मी म्हणेल. कारण त्या काळामध्ये चक्रधर स्वामींचे सगळे जे काही ग्रंथ आहेत, त्यांचे जे शिष्य होते माहिमबाईसा वगैरे, त्यांचे जे काही ग्रंथ आहेत ते सगळे मराठीमध्येच आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहून मराठी भाषेला पुढल्या पुढे नेऊन ठेवलेला आहे. आणि त्या ग्रंथामध्ये तर इतकं काही सुंदर मांडलेलं आहे, जसं लढीवाळपणे एखाद्या वेलीने पावसाळ्यामध्ये एखाद्या झाडाभोवती गोल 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 लढीवाळपणे फिरत जावं, तसं एकदम ओवीबद्ध, ओवी आणि शिवी ते खूप काही आहे. म्हणजे ग्रामीण भागातली जशी माझी माय असते, नऊवारी साडी नेसलेली आणि अंग भरून अनेक दागिने घातलेली, अंतकरणाचा दरवाजा सात आठ उघडा असलेली, चेहऱ्यावर खूप मोठं स्मितहास्य, अगदी करुणा, ममत्व, आनंद घेतलेली अशी माय आणि सगळ्यांचं हित जोपासणारी माय, तशीच माझी मराठी भाषा आहे. तिला सुद्धा खूप खूप अलंकार आहे, खूप दागिने घेऊन ती नटलेली आहे आणि तिचं आगळं वेगळं पण मी माझ्या कवितेमधून मांडण्याचा प्रयत्न करतो. अनुस्वार शुभ कुंकुम ते भाळी सौदामिनी आणि प्रश्न चिन्हे डुलती झुमके सुंदर तव कानी. अरे अनुस्वार शुभ कुंकुम ते भाळी सौदामिनी आणि प्रश्न चिन्हे डुलती झुमके सुंदर तव कानी. अरे नाकावरती स्वल्प विरामी शोभे तव नथनी आणि काना काना गुंफुनी मात्रा झुलवी तव मानिनी. अरे वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला आणि मात्रांचा मग सुवर्णाचा वेणीवरी माळला. अरे उद्धाराचा तो घे छल्ला लटके कमरेला आणि अवतरणांच्या बटा मनोहर भोवती झुरझुरे चेहऱ्याला. अरे उकारांचे पैंजण झुमझुम पदकमलांच्या वरी आणि पूर्ण विराम तिलोत्तमा तो शोभे गालावरी. अशा प्रकारची माझी माय मराठी आहे.